सरकारने आणलेलं संचार साथी ॲप हे आपल्या फोनचं रक्षण करतंय की आपल्यावरच पाळत ठेवतंय? आणि याच प्रश्नावरून सध्या देशभरात एकच वाद पेटलाय. सरकारचं म्हणणं आहे, हा सायबर चोरांवरचा रामबाण उपाय आहे. पण दुसरीकडे विरोधक आणि तज्ज्ञ म्हणतात, एक मिनिट, ही तर नागरिकांच्या गोपनीयतेवर थेट कुरघोडी आहे. तर मग नक्की काय आहे हे प्रकरण? चला, या वादाच्या मुळाशी जाऊया आणि सत्य काय आहे ते शोधूया. हे बघा, इथेच या वादाचं मूळ आहे. एका बाजूला आहे सुरक्षेचं वचन, तर दुसऱ्या बाजूला आहे प्रायव्हसी, म्हणजेच आपल्या खाजगी आयुष्यात डोकावण्याची भीती. तर मग हे ॲप आपल्यासाठी एक सुरक्षा कवच आहे की पाळत ठेवणारं एक अदृश्य दार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण दोन्ही बाजू नीट समजून घेणार आहोत. ओके, तर सगळ्यात आधी आपण सरकारची बाजू समजून घेऊया. सरकारला असं का वाटतंय की हे ॲप प्रत्येक फोनमध्ये असायलाच हवं? त्यांचा नेमका युक्तिवाद काय आहे, चला बघूया. म्हणजे ऑफिशियली बोलायचं झालं तर संचार साथीचा उद्देश आहे टेलिकॉम फ्रॉड थांबवणं. म्हणजे काय, तर समजा काही फसवणूक झाली तर त्याची तक्रार करणं सोपं व्हावं, चोरीला गेलेला फोन लगेच ब्लॉक करता यावा आणि आपला फोन खरा आहे की बनावट हे तपासता यावं. कागदावर बघितलं तर हेतू अगदी चांगला वाटतो, नाही का? आणि बघा, सरकार फक्त बोलत नाहीये, तर ते आकडे पण समोर ठेवतंय. जसं की इथे दिसतंय, या पोर्टलमुळे तब्बल चार पॉईंट सात कोटी, हो, चार पॉईंट सात कोटी बनावट मोबाईल कनेक्शन्स बंद करण्यात आली आहेत. विचार करा, हा आकडा किती मोठा आहे. केवढ्या मोठ्या प्रमाणात होणारी फसवणूक यामुळे टळली असेल. आणि गोष्ट इथेच थांबत नाही. पुढचा आकडा तर थेट आपल्यासारख्या सामान्य माणसांना दिलासा देणारा आहे. तब्बल साडेसात लाख चोरीला गेलेले किंवा हरवलेले मोबाईल फोन शोधून ते त्यांच्या मालकांपर्यंत परत पोहोचवले गेले आहेत. हे खरंच एक खूप मोठं आणि महत्त्वाचं काम आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर सरकारचा मुद्दा अगदी सरळ आहे. आजकाल सायबर फ्रॉड, फोन क्लोनिंग, चोरीच्या मोबाईलचा काळाबाजार या सगळ्या डिजिटल गुन्हेगारीची लाटच आली आहे आणि या लाटेला रोखण्यासाठी संचार साथी हे एक आवश्यक आणि प्रभावी शस्त्र आहे, असं सरकारचं म्हणणं आहे. चला, आता आपण नाण्याची दुसरी बाजू बघूया. जर हे ॲप इतकं फायद्याचं आहे, तर मग यावरून एवढा वाद का होतोय? मोठ्या मोठ्या टेक कंपन्यांपासून ते सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंत सगळेच जण याबद्दल चिंता का व्यक्त करत आहेत? आता हे समजून घेऊया. आणि वादाची खरी ठिणगी पडली ती या सरकारी आदेशामुळे. यात अगदी स्पष्ट लिहिलंय की हे ॲप नवीन फोनवर आधीच इन्स्टॉल केलेलं असेल, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्याची वैशिष्ट्ये अक्षम किंवा प्रतिबंधित करता येणार नाहीत. म्हणजे तुम्ही ते काढू शकत नाही की बंदही करू शकत नाही. आणि इथूनच सगळा गोंधळ सुरू झाला. आणि गंमत म्हणजे हा विरोध फक्त कार्यकर्ते किंवा सामान्य लोक करत नाहीयेत. ॲपलसारखी मोठी कंपनीसुद्धा मैदानात उतरलीय. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की ते हा आदेश पाळणार नाहीत, कारण त्यांचं जगभरात एकच धोरण आहे, वापरकर्त्यांची प्रायव्हसी आणि फोनच्या सुरक्षेसाठी ते असं कोणतंही सरकारी ॲप आधीच फोनमध्ये टाकून देत नाहीत.
साहजिकच आहे की या वादाला आता राजकीय वळणही मिळालं आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं हे वक्तव्य बघा. त्यांनी या ॲपला थेट लोकांचा आवाज दाबण्याचा भाजपाचा प्रयत्न असं म्हटलंय. यावरून या टीकेची राजकीय धार किती तीव्र आहे याचा अंदाज येतो. मग नक्की कोणत्या गोष्टींवर आक्षेप घेतला जातोय? चला, एक एक करून बघूया. पहिला मुद्दा, सक्तीने ॲप टाकणं हे वापरकर्त्याच्या संमतीच्या अधिकाराचं उल्लंघन आहे. दुसरं, यामुळे सरकार लोकांवर पाळत ठेवू शकतं आणि त्यांच्या डेटाचा गैरवापर होऊ शकतो. तिसरं, पत्रकार, कार्यकर्ते अशा लोकांवर एक प्रकारचं दडपण येऊ शकतं. आणि चौथा, जो खूप महत्त्वाचा आहे, जर या ॲपच्या सुरक्षेत काही चूक निघाली तर लाखो लोकांची खाजगी माहिती एका क्षणात धोक्यात येऊ शकते. ओके, तर आत्तापर्यंत आपण दोन्ही बाजू ऐकल्या, दावे आणि प्रतिदावे. पण आता जरा पडद्यामागे डोकावून बघूया. या ॲपचं टेक्निकल अनालिसिस काय सांगतं, हे ॲप आपल्या फोनमध्ये नक्की काय काय करू शकतं ते आता बघू. आणि इथे जी गोष्ट समोर आली आहे ना, ती खरंच खूप धक्कादायक आहे. हे बघा, ॲप परवानगी मागताना एक कारण सांगतं आणि प्रत्यक्षात करतं भलतंच काहीतरी. उदाहरणार्थ, एस एम एस डिलिव्हरी तपासण्यासाठी परवानगी मागून ते आपले सगळे खाजगी मेसेज वाचू शकतं आणि फसवणुकीची तक्रार करण्यासाठी कॉल लॉगची परवानगी मागून ते आपल्या संपूर्ण कॉल हिस्ट्रीवर अगदी नावांसहित नजर ठेवू शकतं. म्हणजे विचार करा, मुद्दा फक्त एवढाच नाही की ते परवानगी मागतायत, मुद्दा हा आहे की सांगितलेला उद्देश आणि त्यांची खरी क्षमता यात जमीन आसमानाचा फरक आहे. टेक्निकल अनालिसिसने हे सिद्ध केले की हे ॲप फक्त वरवरची माहिती नाही, तर आपल्या खाजगी मेसेजच्या आतला सगळा मजकूर वाचू शकतं. आता अजून एक टेक्निकल पण तितकीच गंभीर गोष्ट. याला म्हणतात पर्सिस्टंट डिव्हाइस आयडेंटिफायर. आता हा शब्द जरा अवघड वाटेल, पण त्याचा अर्थ सोपा आणि धोकादायक आहे. हे ॲप आपल्या फोनसाठी एक अशी युनिक ओळख, म्हणजे एक डिजिटल फिंगरप्रिंट तयार करतं, जी कधीच बदलत नाही, कायमस्वरूपी असते. आणि यातली सगळ्यात गंभीर गोष्ट काय हे माहितीये? जरी आपण आपला फोन पूर्णपणे फॉर्मॅट केला, म्हणजे फॅक्टरी रिसेट केला, तरीही हा डिजिटल फिंगरप्रिंट जात नाही. तो त्या फोनसोबत कायमचा चिकटून राहतो. याचा सरळ अर्थ असा की त्या एका विशिष्ट डिव्हाइसला कायमस्वरूपी ट्रॅक करणं, त्याचा मागोवा घेणं शक्य होतं. एका सिक्युरिटी अनालिस्टने याची तुलना कशाशी केली आहे माहितीये? ती खरंच आपल्याला विचार करायला लावते. ते म्हणतात, कल्पना करा की सरकारने असा आदेश दिला की प्रत्येक घरात एक सरकारी सुरक्षा कॅमेरा लावलाच पाहिजे. हे ॲप फोनमध्ये असणं म्हणजे आपल्या डिजिटल आयुष्यात असाच एक कायमचा सरकारी कॅमेरा बसवण्यासारखा आहे. सो या सगळ्या टेक्निकल गोष्टींनंतर आपण परत मूळ प्रश्नाकडे येऊया. हा वाद फक्त एका ॲपपुरता मर्यादित नाही आहे. हा वाद आहे देशाची सुरक्षा विरुद्ध नागरिकांची गोपनीयता या दोन महत्त्वाच्या गोष्टींमधला. हा एक मोठा संघर्ष आहे. आणि ह्या सगळ्यात सरकारकडून येणारे संदेशही गोंधळात टाकणारे आहेत. हे बघा, एका बाजूला आहे लेखी सरकारी आदेश, जो म्हणतो की ॲप काढता येणार नाही, आणि दुसऱ्या बाजूला दूरसंचार मंत्री तोंडी आश्वासन देत आहेत की ॲप अनिवार्य नाही, आपण ते हटवू शकता. मग खरं काय मानायचं? ह्या विरोधाभासामुळे हे प्रकरण आणखीनच गुंतागुंतीचं झालंय.
या प्रकरणाला एक कायदेशीर बाजूसुद्धा आहे. टीकाकारांच्या मते हा आदेश सर्वोच्च न्यायालयाच्या गोपनीयतेच्या अधिकाराच्या कसोटीवर टिकत नाही. न्यायालयाने स्पष्ट केले की नागरिकांच्या प्रायव्हसीमध्ये हस्तक्षेप करायचा असेल तर दोन गोष्टी सिद्ध कराव्या लागतात. एक, त्याची खरंच गरज आहे आणि दोन, तो हस्तक्षेप प्रमाणात आहे. विरोधकांच्या मते हे ॲप या दोन्ही कसोट्यांवर अपयशी ठरतं. आणि इथे तज्ज्ञ एका मोठ्या धोक्याकडे लक्ष वेधतात, ज्याला फंक्शन क्रीप असं म्हणतात. याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आज सुरक्षेच्या नावाखाली तयार केलेली ही पालट ठेवणारी यंत्रणा उद्या दुसऱ्याच कुठल्या तरी कारणांसाठी वापरली जाऊ शकते. म्हणजे आज फक्त फोन ट्रॅक करणारी टेक्नॉलॉजी उद्या लोकांच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी वापरली जाणार नाही, याची खात्री कोण देणार? तर मग शेवटी प्रश्न तोच उरतो. एका बाजूला आहे सायबर गुन्हेगारीपासून मिळणारी सुरक्षा आणि दुसऱ्या बाजूला आहे आपलं खाजगी आयुष्य जपण्याचा मूलभूत हक्क. या डिजिटल युगात या दोन्ही गोष्टींमध्ये संतुलन साधणारी ती सीमारेषा नक्की कुठे आखायची, याचं उत्तर आपल्याला सर्वांना मिळून शोधावं लागेल.